तासगाव भिलवडी मार्गावरील तासगाव शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर चेतना पेट्रोल पंपनजीक वॅगनार कार आणि दुचाकी यांच्या समोरासमोर धडक झाली आणि यात भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी सुतार वयवर्ष सत्तावन्न, आशाताई सुतार वयवर्ष पंचावन्न, वैष्णव सुतार वयवर्ष पाच, राहणार बुर्ली तालुका पलूस येथील आजी आजोबा आणि पाच वर्षांचा नातू असे तिघे जण ठार झाले आहेत, तर कारमधील चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतत असताना हा अपघात घडलाय. SANGLI येथील एका शिक्षण संस्थेतील चार शिक्षक वॅगनार कारमधून कडेपूर येथील आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी गेले होते. यापैकी स्वाती अमित कोळी राहणार सांगलीवाडी यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार स्वीकारल्यानंतर हे शिक्षक कडेपूरहून तासगाव मार्गे SANGLI ला परतत असताना हा अपघात घडला. तासगावजवळ आल्यानंतर समोरून येणाऱ्या दुचाकीशी कारची जोरदार धडक झाली. ही धडक एवढी भीषण होती, दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली द्राक्षबागेत कोसळली. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार, आशाताई शिवाजी सुतार, त्यांचा पाच वर्षांचा नातू वैष्णव ईश्वर सुतार राहणार बुर्ली तालुका पलूस यांचा जागीच मृत्यू झालाय. हे तिघेही काकडवाडी येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते. वॅगनार कारमधील चार शिक्षक पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज पवार, स्वाती अमित कोळी आणि आणखीन एक व्यक्ती गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं तासगाव आणि SANGLI येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. सुदैवाने हे चौघेही बचावले. अपघाताची माहिती मिळताच तासगाव शहरातील अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिका तसेच पोलिसांना पाचारण केले. तासगाव पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे तासगाव आणि पलूस तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.